हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकताय की किती पाऊस पडतो सकाळपासून. सो काल खूप बऱ्यापैकी होता, म्हणजे नव्हता एवढा पाऊस, पण आज खूप पडतो आहे. आणि बघू शकता सगळी शेतं वगैरे भरलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता पेरणीचे दिवस जवळ आले आहेत आणि हा खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे पेरणी पण करू शकत नाही. जर एवढ्या शेतामध्ये जर तुम्ही बघू शकता जर पेरणी केलं तर ते भात वरती येऊ शकत नाही, कारण की ते कुजून जाणार. म्हणजे एक पाण्याचं लेवल खूप आहे, त्याच्यामुळे ती ते जे आपण पेरणी करू ते सगळं वाया जाणार. तर प्रश्न पडला आहे की सगळ्यांना आता पेरणीचे दिवस जवळ आलेत आणि एवढा जर मोठा पाऊस असेल, एवढी शेतं भरलेली असेल तर कशा प्रकारे आपण पेरणी करणार. तर बघू शकता आजचा पाऊस बघा किती आहे. सो संध्याकाळ झाली आहे आणि बाहेर अजिबात पडता येत नव्हतं, पण आता जरा पाऊस कमी झाला म्हणून बाहेर पडले आहे. सो सगळं पूर्ण भरलेलं आहे पाण्याने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो पाऊस आहे मेमध्येच चालू झाला आहे, जो एंडिंग म्हणजे जूनमध्ये वगैरे चालू होतो, तर आता मेमध्ये चालू झालं, त्याच्यामुळे काय कळत नाही आहे काय करायचं वगैरे. सगळं भरले, बघू शकता तुम्ही सगळं. आणि आता चढणीचे मासेसुद्धा चढतील, कारण की पाऊस खूप आहे त्याच्यामुळे. सो बघा किती भरलं आहे पाणी. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये बघा किती पाऊस पडतोय. सो त्याचा इफेक्ट शेतीवरती पण होणार आहे. आणि आता कसं होईल माहिती आहे का, आता जर हा एवढा पडला ना तर जेव्हा आपण लावणी होते, लावणीनंतर मेन म्हणजे पाऊस लागतो, तर त्याच्यानंतर तो पाऊस इथे पडेल की नाही शक्यताच नाही, तर मग बोरिंगचं पाणी वगैरे लावावं लागतं भातांना, म्हणजे पूर्ण भात भात पसवायला वगैरे. सो तेव्हा पाऊस लागतो, त्यामुळे आताच लागून जातोय. बघूया कसं काय होतं. तर चला दाखवते तुम्हाला. सो खूप भारी वाटतं असं पावसामध्ये भिजायला वगैरे. सो गारठा वगैरे खूप आहे. सो तुम्ही बघू शकता हे पूर्ण शेत बघा पूर्ण भरलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जे काही भाजलेली जमीन होती ती सुद्धा दिसत नाही आहे, त्याच्यामुळे कशी पेरणी करणार. सो खूप पाऊस पडतोय काल रात्रीपासून, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात. आणि तुम्हाला त्या साईडला पण बघा जे बांबू दिसतात ना, सो त्या साईडला पण खूप सारा पा पाऊस पडलेला आहे आणि शेतं वगैरे सगळी भरलेली आहेत. आणि मोस्टली ह्या साईडला ना, म्हणजे जी वरची साईड असते, पाणथळी साईड ना, वरची साईड जी असते म्हणजे सुकावटा वगैरे असतो ना, तिथे जास्तीत जास्त नाचणी केली जाते किंवा भातसुद्धा केला जातो, जो लवकरचा भात असतो म्हणजे त्याला हळवा भात म्हणतात, लवकर होतात त्यांना, सो तो पण केला जातो. पण आता किती पाऊस आहे बघा. सो पेरणीचे दिवस जवळ आलेत आणि पाऊस खूप पडायला लागला, तर त्याचा इफेक्ट आपल्या शेतीवरती होणार आहे. आणि खूप पाऊस आहे, हे बघा आता पण तुम्हाला आवाज येईल. सो काही जे काही आहेत झाडं वगैरे त्यांना पाणी तर हा हवं म्हणजे हवंच आहे, पण हा खूप लागतोय. म्हणजे तर ना तुम्ही सीन पण बघू शकता. माझा आवाज ऐकायला येत नसेल की नाही मला माहीत नाही, पण वर वरून पत्रा आहे, सो पत्र्यावरती जोरात पाऊस पडतो त्याच्यामुळे. तर तुम्ही बघू शकता सगळी झाडं जी आहेत ती मस्त हिरवीगार झाली आहेत. आणि या सीझनमध्ये ना खूप साऱ्या फुला म्हणजे झाडांना फुलंसुद्धा येतात, तर तुम्हाला बघायला पण मिळेल बघा. सो पण एक गोष्ट अशी आहे ना की हा जो पाऊस आहे तो एवढा लवकर आला आहे, त्याच्यामुळे ना म्हणजे सगळ्यांची धावपळ वगैरे झालेली आहे. जे काही शेतकरी आहेत त्यांचीसुद्धा झालेलीच आहे. त्याच्यामुळे बघू आता कसं काय होतं आहे. सो पाऊस आता काय लागला तर लागेल पण, नाहीतर मग काही दिवसांनी बंदसुद्धा होईल, काय सांगू शकत नाही. पण जमीन जी आहे ती ओली राहू शकते, त्याच्यामुळे आपण पेरणी वगैरे करू शकतो. आता ब-, बऱ्यापैकी उपलट वगैरे झालेली आहे, कारण की सतत पाऊस पडतो त्याच्यामुळे. सो तुम्हाला समोर मोगरा पण दिसेल. सो मोगराला सुद्धा कळ्या वगैरे आल्यात, खूप सारी फुलं अशी आहेत, अ, लिली वगैरे आहेत. लिलीचे प्रकार तो त्यांना सगळ्यांना फुलाला मी तुम्हाला जाऊन दाखवते. सो हे बघा इथे मोगरा पण आहे आणि कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. आणि मी दाखवते, एक फुललेला आहे. सो एकदम डबल मोगरा आहे बघा. हा जो मोगरा आहे ना एकदम डबल मोगरा आहे आणि खूप छान वाससुद्धा सुटलेला आहे आणि कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर पावसाळ्याचा हा पण एक बेनिफिट असतो की खूप साऱ्या वेगवेगळ्या झाडांना फुलंसुद्धा येते, पालवी येते. परत अशी जी झाडं असतात रानातली, जी एक वर्षातून एकदाच जी फुलं वगैरे येतात ती पण बघायला मिळतात आपल्याला. सो ही जी सगळी बागेतील फुलं आहेत बघा. दासवंदीसुद्धा बघा कळ्या वगैरे आल्या दासवंदीला, चिनी गुलाबांना पण आल्यात हे बघा. सो हा जो सीझन आहे ना पावसाचा तो बेस्ट आहे, कारण की म्हणजे सगळ्या बाबतीत नाही, अं, झाडांच्या बाबतीत बेस्ट आहे. कारण की तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी झाडं लावू शकता पावसामध्ये, अं, जे काही असतील म्हणजे फुलझाडं असतील, फळझाडं असतील, कारण की हा जो ऋतू आहे ह्याच्यामध्ये पाहिजे तेवढं चांगलं पाणी मिळतं झाडांना आणि चांगला जीव लागतो. सो तुम्ही ह्या सीझनमध्ये खूप सारे झाडं लावू शकता. तर बघा मस्तपैकी कुंडीमध्ये वगैरे पण झाडं लावलेली आहेत. सो बघा पूर्ण पाणीच पाणी सगळीकडे झालेलं आहे. बघा पूर्ण बागेमध्ये पण पाणी आलंय. सो खूप पाऊस लागतोय कोकणामध्ये. आणि तुम्हाला चाफा दाखवते, चाफ्याला सुद्धा फुलं आली आहेत. मस्त गारगार पाणी आहे. हा बघा चाफा मस्त फुलला आहे, म्हणजे थोड्या काळामध्ये. सो फुललेलाच आहे, कारण की आता पावसामध्ये ना फुलं जी असतात ती प्रॉपर अशी फुलत नाही त्याच्यामुळे. सो खूप पाऊस आहे, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं. पाऊस पण खूप सारा पडतोय. सो आता खेकडे किरव्या पकडायला, म्हणजे खेकडे म्हणजे तेच किरव्या किंवा मासे वगैरे आता यायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्यापैकी खेकडेसुद्धा आता यायला लागलेले आहेत. आणि आता अशी जे खेकडे असतात ते पोरं म्हणजे त्यांची जी पिल्लं असतात ती सोडायला येत असतात, त्याच्यामुळे ती पण मजा असते पकडायला पकडायला. सो आता आपण जाणार पण आहोत खेकडे बघायला, बघूया कधी वगैरे. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, अं, आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा. सो पावसामुळे कुठे बाहेर जास्त पडता येत नाही आहे.
सो मस्तपैकी बागेत गेली होती आणि बागेमध्ये खूप छान अशी फुलं वगैरे आलेली, ती पण मी मी शूट केलं आहे थोडंफार, पण खूप पाऊस असल्यामुळे मला घरी यावं लागलं आहे. सो तुम्ही बघू शकता, त्याच्यामुळे मी घरी आली. आणि शेतं पण तुम्ही बघितली असाल किती सारी भरलेली आहेत पावसाने आणि पाऊस थांबायचं नावसुद्धा घेत नाही आहे. सो त्याच्यामुळे मी पटकन घरी आली. सो म्हटलं तुम्हाला पण दाखवावं इथला सीन. बघा मस्तपैकी पाऊस पडतोय आणि पूर्ण शेतं भरली आता. तुम्हाला समोर मी आधी पण दाखवलं असेल, इथे पूर्ण जिथे शेतं आहे, मी त्या साईडला होती तिकडे. सो इथे सगळी जी शेतं आहेत ती सगळी भरलेली आहेत आणि मगाशी पण मी तुम्हाला दाखवलं ना, ए टू झेड सगळी शेतं भरलेली आहेत. त्याच्यामुळे पेरणी यावर्षी खूप लेट होईल, कारण की जोपर्यंत शेतं पाण्याने जोपर्यंत कोरडी होत नाही किंवा बऱ्यापैकी कमी होत नाही पाणी तोपर्यंत पेरणी होऊ शकत नाही, कारण की तुम्ही टाकलेलं जे काही भात असेल ते सगळं खराब होऊन जाणार. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. मी बागेतलं खूप सारं काही तुम्हाला दाखवले, फुलं दाखवली आहेत, तिथला जो तिकडचा जो काही क्लायमेट आहे किंवा तिथले जे काही पाणी भरले ते तुम्हाला सांग दाखवलं आहे. सो कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, सो तुम्ही बघू शकता. सो आता मी गॅलरीमध्ये आमच्या इथे उभी आहे आणि इथून हा सगळा नजारा आहे, हे बघा. तर चला आता मी थांबते, कारण की खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवाजसुद्धा येणार नाही. तर चला आता इथे थांबूया, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.